वळूया आता पुण्याकडे. लोकसभेची निवडणूक तोंडावर असताना पुण्यातील मविआचे उमेदवार ravindra dhangekar त्यांच्या शैक्षणिक पात्रतेवरून ट्रोल होत आहेत. धंगेकरांनीही विरोधकांना जसाच तसं उत्तर दिलंय. पाहूयात एक रिपोर्ट.
पुण्यात महाविकास आघाडीचा उमेदवार 8वी पास. धंगेकर शिक्षणावरून होतायत ट्रोल. माझी PhD जनतेने स्वीकारली. धंगेकरांचं विरोधकांना सडेतोड उत्तर. लोकसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली आहे आणि असं असल्यानं विरोधक एकमेकांवर टीका करण्याची कुठलीच संधी सोडत नाहीये. सोशल मीडियावर कसब्याचे आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेवरून ट्रोल केलं जात आहे. धंगेकर 8वी पास आहेत आणि शिक्षणाच्या माहेरघरात पुण्याचा उमेदवार अशिक्षित असा मजकूर या पोस्टमध्ये आहे. यावर धंगेकरांनी सडेतोड उत्तर दिलंय. माझी PhD जनतेने स्वीकारली आहे, माझं शिक्षण काढणं म्हणजे दूधखुळेपणा आहे असं त्यांनी म्हटलंय.
धंगेकर हा पुणेकरांची नाळ जोडलेला कार्यकर्ता आहे आणि माझी PhD जनतेबरोबर आहे. PhDला काय तुम्हाला PhD करायला तुम्ही बघितली माझी 30 वर्षाची PhD आणि शिक्षण हा माझा काढला तर त्यांचा दूध खुळापणा आहे. त्यांना आता त्यांची दिशा त्या पुणेकर ठरवणार आहेत आणि त्यांची दिशा त्या दिशेने चाललेली आहे आणि ते मत कोणाला मागतायत? पुणेकरांना नाही मागत, मी पुणेकरांना मत मागतोय. हे त्यांचा अभ्यास पूर्ण ते कसे आहेत ते दिसत आहेत आणि पुणेकरांमध्ये माझी PhD झाली, पुणेकरांनी मला त्याचं सर्टिफिकेट कधी देऊन टाकलं.
काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील आक्रमक भूमिका घेत महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या श्रीमंतीवर निशाणा साधलाय. उमेदवाराच्या शिक्षणापेक्षा त्याचं काम पाहणं महत्त्वाचं असं कार्यकर्त्यांनी म्हटलंय.
मुळामध्ये शिक्षण किती झाले हा प्रश्न नाहीये, त्या शिक्षणाच्या त्या स्किलच्या माध्यमातून तो उमेदवार जनतेचे प्रश्न सोडवतोय का, जनतेसाठी उपलब्ध आहे का, लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतोय का, लोकांमध्ये जातोय का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. एखादा उमेदवार फक्त मोठमोठ्या गाड्यांमधून, आलिशान गाड्यांमधून फिरणारा उमेदवार असेल आणि तो जर एखाद्याच्या शिक्षणावरती प्रश्नचिन्ह निर्माण करत असेल तर खरंच हास्यास्पद आहे.
मित्रपक्षांनी देखील धंगेकरांची पाठराखण करत विरोधकांवर टीका केली आहे. खूप शिकले म्हणजे खूप ज्ञान येतं असं नाही, लोकांची जाण असणं महत्त्वाचं आहे असं रोहित पवार म्हणाले.
एकदा तुम्ही बोलला तर ठीक आहे का, परंतु राजकारणात आपण पाहिलेलं आहे की ज्यांचं शिक्षण अतिशय कमी आहे वसंतदादा पाटील, काय त्याचं काय फार, पण अनेक पोस्ट ग्रॅज्युएट लोकांपेक्षा जे आहे त्यांनी क्रांती घडवून आणली या महाराष्ट्रामध्ये.
खूप शिकले म्हणून खूप ज्ञान येतं असं नसतं. आज ज्या ज्या लोकांचा भ्रष्टाचाराचा आरोप आहे, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे, त्यातले बरेच लोक शिकलेले आहेत. त्यामुळे किती शिकलं याच्यापेक्षा लोकांची जाण किती आहे, सामान्य लोकांमध्ये किती आहेत, व्यक्तिमत्व स्वतःचं कसं आहे आणि लॉजिक किती चांगलं आहे हे जास्त महत्त्वाचं असतं.
दरम्यान यावर भाजपाच्या नेत्यांनी कुठलंही भाष्य केलेलं नाही. ही पोस्ट भाजपाच्या कुठल्याही अधिकृत सोशल मीडियाच्या पेजवरून केलेली नाही आहे, त्यामुळे यावर भाष्य करणार नाही अशी भूमिका घेण्यात आली आहे. दिवंगत माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे 7वीपर्यंत शिकले होते, पण त्यांनी महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राला एक वेगळं वळण दिलं. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचं शिक्षण कमी होतं, मात्र त्यांना विषयांची जाण होती. आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात त्यांनी धडाकेबाज निर्णय घेतले, असे दाखले यानिमित्त आता दिले जात आहे. ऑक्सफर्ड ऑफ the east, शिक्षणाचं माहेरघर अशी बिरुदावली पुणे शहरापुढे लावली जाते. 1851 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. अशा पुण्यात शिक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण केलं जात आहे.
निवडणुकीच्या रिंगणात उभा असलेला उमेदवार हा शिक्षित असावा ही मागणी रास्तच आहे. मात्र त्याचं शिक्षण जर कमी झालं असेल तर त्याच्यावर केलेली ट्रोलिंग ही योग्य आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत सुज्ञ पुणेकर त्यांचा काय विचार करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.